नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे मोरगावच्या मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैल आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, हा कळंबी, वाघोली आणि फुरसुंगीकरांचा शंभूसुद्धा आलेला आहे. पहिलवान, आज कुणाबरोबर पायरा आहे? उंबरलीच्या वजीरबरोबर आज शंभू पाळणार आहे. चला मित्रांनो, कोण कोण आले मोरगावच्या मैदानामध्ये पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. अ, नमस्ते. अ, आपल्याला मित्रांनो अ, फलटण तालुक्याचे उपाध्यक्ष अ, डोंबळे काका भेटले. दादा नमस्ते.
नमस्कार.
आज बऱ्याच अ, दिवसानंतर भेट होती.
हम्म, आज काय आलो मैदानाला आज.
बरं बरं, आज कोणा घेऊन आलाय?
हम्म. आज अं, बलमाला आणलाय.
बलमा आलाय मित्रांनो, बलमा चाळीस चाळीस पण आलाय.
हम्म.
आणि पलीकडचा बलमाच आहे का तो?
बलमाच आहे.
छोटा बलमा आहे.
हम्म.
मला वाटतं हा पेडगावच्या मैदानात राहिला होता का?
राहिला होता.
बरं बरं, पेडगावच्या मैदानात कोणासमवेत पळाला होता?
ते मुरुमचं गणेश जगताप म्हणून त्यांचं वासरू, नवीनच वासरू होतं, घरच्या गाईचं वासरू होतं.
बरं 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 आज कसे पैरे आहेत?
हम्म.
मोठा बलमा कोणाबरोबर पळणार आहे?
मोठा बलमा ते पिपऱ्यातलं गणेश दायगुडे म्हणून त्यांचा एक मुंबईला पनवेलचा आहे.
बरं बरं.
हम्म, त्याच्याबरोबर घातलाय.
आणि छोटा?
छोटा बलमा घातलाय, आपणच एक वासरू दिलं आहे मुंबईला बावऱ्या म्हणून, ते माळशिरसला सांभाळा असतं, त्याच्याबरोबर घातलेलं आहे.
बरं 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 बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
नम नमस्कार.
मित्रांनो, गोनवरेकरांची रायफल पण आली. आज कोणाबरोबर पायरा दादा? बोळाशंकर कुठला? बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक अमोलदादा गायकवाड यांचा हरण्यासुद्धा आलाय मैदानामध्ये. आणि ह्याचं नाव काय दादा? सुलतान पण आहे. अमोलदादाच आहे? अमोलदादाच आहे. आज कोणाबरोबर आहे हरण्या?
महबूब आठ हजार एक.
मग बरं बरं, महबूब बरोबर आहे आठ हजार एक. आणि सुलतान
त्याला पहिले ते नाशिक.
नाशिकचा पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना आपलं नाव सांग दादा.
Doctor K M Rathod, Chhatrapati Sambhajinagar.
Chhatrapati Sambhajinagar. मित्रांनो, अं, हा अर्जुन पण आलाय. दादा, बऱ्याच दिवसात मैदानात आला तुम्ही.
हो.
बरं, आज कोणाबरोबर पायरा आहे?
जॉन्टे.
जॉन्ट्या दहिवडीचा.
हो, दैवत.
बरं बरं बरं, जॉन्ट्या बरोबर पायरा आहे मित्रांनो. आणि इतके दिवस का मैदानात दिसत नव्हता काय?
हा, गावाकडे गेलो होतो आम्ही.
बरं, गावाकडे. गाव कुठलं आपलं?
हां, छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजी, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर.
हो.
बरं बरं, आता किती दिवस आहे इकडे?
काय या मैदानाला आलो आहे मोरगाव.
या मैदानापुरता आलाय.
हो, चालेल, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, मोराळेकरांचा भुंगा पण आलाय. आज दादा कोणाबरोबर पायरा आहे?
कॉकटेल सुंदर
कॉकटेल आपला वडकीकरांचा आहे.
वडकेकरांचा.
बरं बरं बरं. मित्रांनो, सुंदर असा पायरा करण्यात आलाय, भुंगा पण आलेला आहे. चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
संतोष पवार, खंडाळा.
कुठलं गाव? खंडाळा. मित्रांनो, खंडाळावरून आलाय. आणि ह्याचं नाव?
तेजा.
मित्रांनो, खंडाळ्याचा तेज आहे बघा. आणि कुणाबरोबर पायरा आहे दादा आज?
खरसुंडीचे राजावर.
खरसुंडीच्या राजाबरोबर. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. दादा नमस्ते.
जय श्रीराम.
कुठलं गाव दादा आपलं?
मी व्याकरणनगर फुरसुंगी.
फुरसुंगी. बरं, आणि आज कुठली बैल आणलेली तुम्ही?
हां, हा चिंचखेडा नाशिकचा लखन आहे.
लखन आहे.
हां हा हां हा चिंचखेडा नाशिकचा मल्हार आहे आणि हा श्री द्वारकाधीश गोशाळा फुरसुंगीचा हरण्या.
हा, चिंचखेडा नाशिकचा लखन आहे. बरं बरं, चिंच आणि ते मल्हार आहे. आणि पड्या पड्याला? बरं बरं, मला वाटतं सकाळी तुम्ही फोन केला होता मला.
हा, सकाळी मीच फोन केला तुम्हाला.
सकाळी फोन केला होता तुम्ही.
हो, हे लखनचे मालक आणि हे सगळे नाशिकहून टीम आलेली.
बरं बरं, लखनचे मालक आहेत. बरं, ते मालक. नाव काय यांचं दादांचं?
नाव सांगा.
रविभाऊ संधान.
बरं बरं, आणि आज इकडे कसं काय पहिल्यांदाच आला का दादा?
हो, पहिल्यांदाच.
बरं बरं, काय या भागात येण्याचा उद्देश काय?
काय मित्रपरिवार त्यांच्यासोबत आलोय.
बरं बरं बरं, आणि हा लखन आहे का ते?
हो, लखन.
गोड्या बैलातला आहे
गोडा बैलातला आहे. बरं, आणि आज कुणाबरोबर पायरा आहे काय?
हो.
हा हरण्या.
हरण्या संघ.
हरण्या संघ पायरा आहे. बरं बरं, आणि बरीच टीम आली तुमच्या नाशिकवरनं, बरीच मंडळी आलीत मित्रांनो.
हो.
तीन फोर व्हीलर झाले.
तीन तीन आल्यात. बरं बरं, तीन गाड्या आलेल्या आहेत. बरं चला, तुम्हाला शुभेच्छा दादा मैदानासाठी.
धन्यवाद.
नाव काय मित्र तुझं?
आकाश गायकवाड, मुळशी नांदे.
कुठलं गाव? मुळशी. मुळशी.
हां,
बरं बरं, आणि कुणाला घेऊन आलास?
हे पिस्तूल आणि सुंदर.
मित्रांनो, हा पिस्तूल आहे आणि हा सुंदर आहे. आज कोणाबरोबर पायरा आहे कसा?
घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी का? बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, कळसकरांचा बलमा आणि शंभू पण आल्या डबल वन डबल वन. आज कसे पैरे आहेत?
ही एम जीच्या लक्ष झालं.
बरं बरं, लक्षाबरोबर आहे. आणि तो वडकीतल्या बायला बरोबर आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, बिदालचा पिस्तूल पण आलाय. बैल मालकांचं नाव काय रे मित्रा?
अक्षय जगदम.
बरं बरं, आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज काय सांगितलं ना.
बरं, सांगितलं ना. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, राणा आणि पलीकडचा रायबान. गाव कुठलं? मुळशी आणि गुजरवाडी. कसं आहेत पैरे कोणाचे काय? दोघं एकत्र आहेत. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
नाव काय तुमचं?
विराज भोसले, होळ साखरवाडी.
कुठलं गाव? हो. बरं बरं, आणि कोणती बैल आणलीत आज?
हे वजीर आणि तो राणा,
वजीर. राणा आणि वजीर कशी पाळणार आहेत दोघं? कोण कोण?
दोघं घरचीच गाडी पळणार.
घरचीच गाडी पाळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
मित्रांनो, बोहरकरांचा व्हाईट गोल्ड माऊली पण आलाय. कोणाबरोबर पायरा दादा आज?
रॉकी माळ ह्याचा माळशिरस.
रॉकी. कुठलं? हां, माळशिरसच्या रॉकी बरोबर पायरा आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला.
हा.
मित्रा, नाव काय तुझं?
प्रतीक आटोळे, शिरसुफळ.
कुठलं गाव? शिरसुफळ. आज कोणती बैल आणलीत?
ही तीन आणलेत.
काय नाव आहे बैलांचं? आहे ह्या लक्ष ह्याचं महिबे आणि पड्यालचा नाथा.
ह्याचं लक्ष मायब्या
कशी पळणार आहेत गाड्या? कसं स- पैरे आहेत का घरच्याच गाड्या आहेत?
पैरे आहेत, पैरे.
पैरे आहेत. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, फुरसुंगीकरांचा दुश्मन पण आलाय. अं, कोणाबरोबर पायरा दादा आज?
शिरवळच्या संग्राम बरोबर.
शिरवळच्या संग्राम बरोबर आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
सुधीर गिसरे, बिवरी.
कुठलं गाव? बेहुरी. आज कोणाला घेऊन आलाय?
आज हा लक्ष संदीप भाऊ दाडशे मोडक नाही का, त्यांना आपण दिलाय मध्ये हा बैल त्यांना आणलाय.
बरं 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 हां, आज कोणाबरोबर पायरा आहे?
आज अं, टेंभुर्णीचा बैल आहे.
टेंभुर्णीच्या बैलाबरोबर पायरा आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
मित्रांनो, ओंकार पण भेटलाय आणि आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका पिस्टन बावीस अकरा पण आलाय. आज कोणाबरोबर पायरा आहे Omkar?
Gajanan पिशे four by four Gaja.
Four by four गजाबरोबर अं, पायरा आहे मित्रांनो. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव?
अनिल राजपूत, संभाजीनगर.
कुठलं गाव? छत्रपती संभाजीनगरचं आहे. बरं बरं, आज कोणाला घेऊन आलाय?
हो. ओम आणि लखन.
मित्रांनो, ओम आणि लखन. लखनला पण आणलाय.
होय.
बरं, आज ओम कोणाबरोबर पाळणार आहे?
ओम पाळणार ना आज.
हां, कोणाबरोबर?
उमर बा बायजा.
बैजा. आणि लखन बरोबर कोण आहे?
लखनभर अर्जुन.
अर्जुन आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अं, लखन पण आलाय बघा. लखन सुद्धा मोरगावच्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुरंदर तालुक्याचे तालुका अध्यक्ष बाबाराजे जगताप. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
सागर आणि पिंट्या.
सागर आणि पिंट्या. पैरे कसे आहेत?
पैरे एक आपलं बहिणाप्पा शेळके संघाचं पिंट्या आहे आणि सागर चंद्रा.
बर. बाबा, बऱ्याच जणांची इच्छा आहे की आपली बिंदोडची फाटी चालू व्हावी, कधी होईल काय?
नाही, चालू केली जात होती पण आपल्या लिमिटेडमध्ये, म्हणजे सर्वसामान्य लोकांसाठी चालू आहे, मोठ्या शर्यती नाहीत.
बर. लिमिटेडमध्ये, मोठ्या शर्यती नाही. बरं, आणि यायचं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला कन्फर्म काय फोन करून यायचं.
हो, फोन करून यायचं.
बरं, चला शुभेच्छा बाबा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
हरण्याला.
हरण्या आणलाय मित्रांनो शिरवळचा. आज कुणाबरोबर पायरा दादा?
ओळखीच्या बरोबर.
वळकीच्या बरोबर आहे, पाया बैलाबरोबर. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, केतकवळ्याचा रायफल पण आला. मित्रा, कुणाबरोबर पायरा आज?
सिकंदर वायचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
बरं बरं, सिकंदर बरोबर पायरा आहे वायचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी. चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, बाबाराजे जगताप यांचा सागरण हा पिंटे आहे. दादा नमस्ते, आपलं नाव? सरेगाव. बरं बरं, आज कुणाला घेऊन आलाय?
अर्जुनच आणलाय.
अर्जुनला आणलाय. कुणाबरोबर पायरा आहे?
मुंबईच्या दुसरा खोंड आहे त्याच्याबरोबर, बादल म्हणून.
बरं बरं, त्याच्याबरोबर. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हां हां, धन्यवाद.
नमस्ते.
आपलं नाव?
ओमकार खांबे.
बरं, कुठलं गाव?
चिकुर्डे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
चिकुर्डे, तालुका जिल्हा? बरं, एवढ्या लांब आला दादा?
होय.
आज कुणाला घेऊन आलाय?
रॉकी.
रॉकी आणि दुसरं?
दुसरे अन अनकरांचा चंदर.
बरं बरं, कसं दोघं एकत्रच पळणार आहे?
दोघं एकत्र पळणार.
बरं बरं, चला शुभेच्छा दादा तुम्हाला.
Thank you.
मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव कैलास.
कैलास, गाव कुठलं?
मुंबई.
मुंबई. आज कोणाला घेऊन आलाय?
अ, सुलतान.
मित्रांनो, मुंबईचा सुलतान पण आलाय. पायरा कोणाबरोबर आहे दादा आज?
अ, पायरा इथला रायफळ आहे सुप्यातला.
बरं, सुप्यातला. बरं, तोच का?
नाही, चिक्या.
नाही. त्याचं नाव काय? चिक्या, तो पण तुमच्या इकडचाच आहे.
हां.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, गुणवरेकरांचा मथुर पण आला. बैल मालकांचं नाव?
आर के गौंड साहेब.
आर के गौंड साहेब. बरं, आणि त्याचं नाव पलीकडचं?
त्याचं लक्कन.
लखन कुठला?
लक्कन गुणावर आहे, नाशिकची खरेदी.
गुणावरेचा. आज कशा नाशिकची खरेदी. आणि गाड्या कशा पाळणार आहेत आज?
गाडी दोन्ही एकाच एकाच मालकाची,
एकाच मालकाची, ते एक घरचा साज पाळणार का?
घरचा साथ पाहणार.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, सोमर्डीकरांचा राजा पण आला. आज कोणाबरोबर पाहिजे आहे? बरं, निखिल बोरकर यांचा शिंपी बरोबर आहे. बरं बरं, ह्याचं नाव काय? सोमर्डीचा सरदार. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
अनिकेत पोनकुले.
कुठलं गाव?
भिगवण.
भिगवण. आज कोणती बैल आणल्यात?
जगन आहे.
हा जगन, हा डायमंड, हा बादशाह.
जगन डायमंड. बादशाह.
आणि पड्यालचा मला एवढे बैल आणले तुम्ही?
मल्हार. हो.
पैरे कसे आहेत?
हा, ही घरच्याच गाड्या, घरच्याच गाड्या.
घरच्याच गाड्या आहेत का? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बाबा लवकर आलाय काय?
हा, लवकर आलो आजच्याला.
लावली स्टॉल कुठं लावलाय?
टेच्या मागे, टे टेच्या मागे.
त्याच्या मागा. मित्रांनो, बाबा पण आलाय. आज कुणाला घेऊन आलाय?
आज का नाही या चार हजार चार.
त्यांना पण आलाय मित्रांनो चार हजार चार. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. काय चाललंय?
काय नाही, आहे मैदान एक नंबर झाले, व्यवस्थित आहे.
बर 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 किती वाजता निघाला आता?
सकाळी आठ वाजता.
बरं बरं, चला तुम्हाला पण शुभेच्छा.
ओके.
मित्रांनो, केवळे हवेलीचा शंकर पण आलाय. दादा, आज पायरा कोणाबरोबर आहे?
आज उरुळी कांचनचा पक्षा.
पक्षा बरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, लाडू पण आलाय. दादा, कोणाबरोबर पायरा आहे आज?
आज पाडेगावचा निशान.
निशान बरोबर आहे पाडेगावच्या. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, मुळशीकरांचा पाखऱ्या पण आलाय. दादा, आज पायरा कोणाबरोबर आहे?
आज ती काय राणा कुठला आहे तो? नेवरीचा राणा.
त्याच्याबरोबर पायरा आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो, आपल्याला प्रसिद्ध बैलगाडी मालक रमेश अप्पा बाडळे भेटलेले आहेत. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणा घेऊन आलाय?
चंदरला.
मित्रांनो, चंदर घेऊन आलेले आहेत दादा. आज दादा कुणाबरोबर पायरा आहे, काय कसं आहे?
म शिट्टीवर आहे. भाऊ भाऊच्या.
शिट्टी बरोबर पायरा आहे. बरं बरं बऱ्याच दिवसात ना दादा मैदानात आहे.
हो हो.
बऱ्याच दिवसांना रेस्ट घेतली, दहा पंधरा दिवस तरी आहे ना.
दहा पंधरा दिवस.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
नमस्ते.
नाव काय आपलं?
आमचं नाव राहुल मिसाळ, गाव गोपावाडी दौंड.
कुठलं गाव? दौंड.
हा
बरं बरं आणि कुठलं बैल घेऊन आला?
हा आपली नवीन खरेदी चाळीसगाववरून घेतलेली भैरव नाव आहे बैलाचं.
बरं, आणि सातशे चौदा काय नंबर आहे काय?
हा नंबर आहे आपला बैलावर टाकायचा.
लकी नंबर.
हो हा.
बरं बरं कितीला घेतली खरेदी?
ही आपली मैत्री खातीर झाली आहे. कानाला कान करून घेतला एक बैल.
बरं बरं असं केलं.
हा त्यामुळे ह्यो उजव्या खांदी पळतो पब्लिकला बैल.
कुठल्या खांदी पळतो? बरं बरं आज कुणाबरोबर हे आहे?
आज इथं वडगावातला नंद्या म्हणून बैल आहे, तो बैल घातला त्याला.
बरं बरं त्याच्याबरोबर आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा हा धन्यवाद.
बोला की.
दादा नमस्ते.
नमस्कार.
नाव काय आपलं?
अमोल जाधव.
बरं बरं आज कुणाला घेऊन आलाय?
जॉन्ट्या.
मित्रांनो, जॉन्टे आलाय. जॉन्टेचं गाव?
दहिवडी.
दहिवडी. आज कुणाबरोबर पेरा काय?
आज अ, छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन बैल आहे, त्याबरोबर पाहिला आहे.
बरं, नवीन आलेला दिवस.
हा नवीन टोका.
बरं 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 अजून दुसरा कुठला बैल आणलाय?
नाही नाही, एकच बैल आणला जॉन्ट्याचा.
बरं बरं चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
Thank you.
मित्रांनो, मावळकरांचा कन्हैया पण आलाय. दादा नमस्ते. अजून कुठली बैल आणले का एकच?
एकच बैल आहे.
कुणाबरोबर पायरा आहे आज?
आज अं, शंभू म्हणून आहे.
शंभू कुठला?
अं, नाना पिसे यांनी नियोजन यांच्या नियोजन.
नाना पिसेंच्या. बरं बरं चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दाहेरी पुण्याचा सर्जा पण आलाय. कोणाबरोबर पायरा मित्र आज?
घरचीच गाडी पळणार आहे.
घरची कुठला पण दुसरा बैल?
युवराज.
युवराज. बरं चला शुभेच्छा तुम्हाला.